पर्यावरणपूरक आणि वेगवान राहील अशी आशा व्यक्त करूयात.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कोल्हापुरात गुजरी इथं सोने व्यापाऱ्यांच्या दुकानातून दागिने चोरणाऱ्या कारागिराला 24 तासांच्या आत अटक. 18 लाख किमतीचे 20 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत. वाशीम जिल्ह्यात माळरानावर फुललेल्या रक्तरोहिणीमुळे जिल्ह्यात मनोहर दृश्य, सौंदर्यासोबत आरोग्यवर्धक म्हणून प्रसिद्ध. यवतमाळमध्ये लोहारा MIDCमध्ये एका दाल मिलचं डोम कोसळून 3 कामगारांचा जागीच मृत्यू. पोलिसांकडून चौकशी सुरू. खेडमध्ये पहाटे 4:30च्या सुमारास गाडीनं घेतला पेट. अग्निशमन दलाकडून आग आटोक्यात आली असून सर्व प्रवासी सुखरूप. भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाअंतर्गत नागपूर केंद्राच्या वतीनं संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आधारित क्रांती विचार महानाट्याचं सादरीकरण. बीडमध्ये भगवानगडाच्या 91व्या नारळी सप्ताहाला पिंपळनेरमध्ये कुंभमेळ्याचं रूप. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकदिलानं केला सप्ताह साजरा. आणि कोल्हापूरमध्ये गगनबावडा मार्गावर 43,20,000चा मद्यसाठा आणि ट्रक राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाकडून जप्त. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार काल रात्री नाशिकमधील